हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. चला भावा बहिणींना, हो का आता दा दाजीचं झालंय जेवण. मी बी खाल्ली होती थोडी भाकर. आवरलंय सगळं. दाजी बसले तर या दाजीला यायला लागल्या ढेकर.
निवांत बसलो.
आणि दाजी काय झालंय, जेवण केल्यामुळं तुमच्या दाजीला जरा डोळं पिंगळायला लागल्यात.
झोपच आली बरं का, पण काय आता ती झोपाची सवय नाही.
हा. मी येते उलसक एक चार घास खायला घेऊन.
ये.
चार दोन घास खाते भावा बहिणीनं मी पण. माझं जरा काय झालंय, दोन तीन दिवस झालेले तब्येत अंग अंग दुखतंय.
दुपारची झोपाची सवय नाही, आपण कधी झोपत नाही, आपलं काय ना काय काय ना काय काम चालूच असतंय. आणि त्यात काय झालं, पाणी सुटलं कनेक्शनचं, आणि मग झाडं भरपूर झाडं इथं तुम्हाला तर माहितीच आपल्या दारात, त्याच्यामुळं त्यांना दिसाड का ना पण पाणी द्यावं लागतं ना. मग आताच पाणी फिनी दिलं जरा सगळ्या झाडांना, जरा दारात आता उन्हाळा जास्त ऊन बळवायला लागले ना, त्याच्यामुळं बाहेर गेलं की जरा ऊन जास्त लागतंय, असं तापल्यावानी होतंय, डोकंच गरम होतंय. मग जरा परिसरात आपल्या पाणी फिनी मारलं मस्तपैकी, आणि मग त्याच्यातच टायमिंग गेला ना आपला भरपूर. आणि मग नंतर जेवण केलं ना, आता जेवढ्यातच बसलोय, जरा डोळ्यावर जरा झापड झाल्यासारखी झाली. पण काय आता करू म्हणलं थोडा आराम. आता तेच जरा आपण काय झालंय, थोडं बिझनेसला दोन तीन दिवस सुट्टी दिलेली आहे. आपण मसाला सगळा बनवलेला आहे, ज्यांना कोणाला मसाला पाहिजे असेल त्यांनी ऑर्डर करू शकता. कारण नंबर तर आपण प्रत्येक वेळेस व्हिडिओमध्ये देतच असतोय तुम्हाला, असं काही नाही. तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, फोन करू शकता. डायरेक्ट फोन जरी नाही केला तरी चालेल, डायरेक्ट व्हॉट्सअपला ॲड्रेस टाकायचा, पिनकोड नंबर टाकायचा.
हा, तर आता मी जेवण करत आहे भावा बहिणीनं मस्तपैकी कालवण.
कसं काय झाड झालं हो का, हिरवगार मस्तपैकी.
जेवा या.
उशिरा जेवण झालंय बरं का. काय सकाळच्या बारी उरकता उरकत नाही ही सगळं, जेवढं मोठं घर तेवढं <clears throat> काम वाढतात घरची. त्यात बिझनेस टाकलं दोन्ही, त्याच्यामुळं जास्तच काम वाढतं. तिकडचं साफसफाई करायची, इकडची सगळी साफसफाई करायची, सगळं सकाळ सकाळ म्हणजे कसं असतं, रोजची रोज साफसफाई ठेवली म्हणजे जरा टापटीपणा वाढतो ना. तुम्ही तर बघताय आपला आपला परिसर कसा आहे, माणूस आला तर माणूस जात नाही लवकर आपल्या घरून इथून.
दाजीकडेच असते साफसफाई.
मन प्रसन्न वाटलं पाहिजे, एकदम भारी वाटलं पाहिजे.
हम्म जेवा या भावा बहिणीनं.
कालवण चांगलं झालंय का
हम्म दाजीनं दाजीनं केलंय तुमच्या.
आपो? हा मी नाही केलं, अपूर्वान टाकलंय कालवण. काय मी फक्त बटाटे तीन चिरून दिल्यात.
माझे दोन दिवस झालं, दोन तीन दिवस.
तब्येत बरोबर नाही, डोकं तीन जरा आजारीची.
हम्म.
आणि मग काय होतं की दाजीचं बी डोकं नाही चलत. मग बायको आजारी पडल्यामुळं बायकोचं डोकं चलत नाही ना, मग काय करावं. हां, हिरवीगार पान मध्ये मधुमालतीचं झाड आहे ते, मधुमालती पान आहे ते. आता लय फुलं आहे त्यांचं जबरदस्त याला, गुच्छची गुच्छच.
उन्हाळ्यातच येतं त्याला फुलं.
हा, लय जेवायला उशीर नको करीत जावं लागा. जेवायचे सकाळी जेवली होती की नव्हती?
खाल्लं होतं थोडं.
हल्लं होतं.
हे आता बटाटा हे खाऊ वाटणं झालंय.
सवय मोडली बटाट्याची.
हम्म.
बरेच दिवस झाला सारखं बटाट बटाट बटाट, त्याच्यामुळं राजीने बटाटाच आणायचं बंदच केलं, आणायचंच नव्हतं बटाटा. पण काय झालं आता मला म्हणलं काय भाजीला न्यावा, आणली दोन किलो बटाटे मागच्या सोमवारी तालुक्याला गेलो होतो बाजारला, बटाटीच आणली. मग त्याचंच चाललंय ही काय. अरे रोज तरी काय काम मला खावं आणि काय करावं नेमकं, कटाळा आलाय नेमकं. रोज तीच रोज तीच रोज तीच, आणि नवीन काय खावं बा.
मला तर आता आहे ना चांगलं चांगलं खाऊ वाटतंय.
मग चांगलं चुंगलं खाऊ वाटतंय खरं. खायचं मग त्याला काय. हां,
मग केलं की खाऊ वाटत नाही.
मग हे असं केलं की खाऊशी वाटत नाही म्हणल्यावर मग काय करायचं आता. हम्म खाशील का एवढं पण आणलंय खरं
तुम्ही आहे ना खाऊ लागत.
मला नको, मी जेवण केले. काय मी एक दोन चपात्या खाल्ल्या, आता काय आपलं तेवढंच भूक आहे. दोन चपात्याचं काम तेवढं खाणार बस, परत नाही खात मी आपण. बाजरीची भाकर म्हणत एकच खाणार, त्याच्यावर नाही खात. मस्त पैकी दुपारचं लय भारी गार पाणी मारलं ना दारात, थंड वातावरण, जरा एसी टाईप वाटतं वहीत आपल्याकडे होय. हां, संध्याकाळ सकाळ मिरची काढण्याचा बिझनेस आपला, मा गिरणीचा बिझनेस सकाळ संध्याकाळ चालू असतो.
हम्म.
दुपारचं निवांत चार पाच वाजले की सुरू गिरण चालू, मिरच्या कुटायला येत्यात ती चालू, थेट डायरेक्ट नऊ वाजेपर्यंत. बरं आहे भावानं बहिण आपला स्वतःचा बिझनेस टाकला होय. पण काय आहे माहिती आहे का, अजून तर लय दाजीला तर मी म्हणतो आता बसायला असं त्या टायमिंग नाही मिळायचा, अजून सुरू व्हायची.
होय, हा, फुल सुरू व्हायचंय अजून.
फुल.
फुल सुरू झालं तर मग तर काय खालतावरच कळायचं नाही, असं बोलायला टायमिंग नाही, काहीच नाही, काही नाही. चालू चालू मध्येच आपलं दोन व्हिडिओ टाकायचं आणि काम. मला जे खरंच येते बाबा ते खाल्लं इथं.
नरडीला आला असं.
हम्म. मसाला मात्र सगळ्यांना आवडलाय बरं का. आपण जेवढे ऑर्डर केलेत ना सगळ्यांना मसाला आवडलाय. हा, त्याच्यामुळं तुम्ही बिनधास्त मसाला ऑर्डर करू शकताय. काय पाहिजे तुम्हाला, एक किलो, दोन किलो, अर्धा किलो असं नाही म्हणे की तुम्ही शॅम्पलला बी घेऊ शकता, आधी शॅम्पल बी बघू शकता.
अजून सांडगं करायचं.
अजून सांडगं करायच्यात, चटण्या करायच्यात, अजून लय. तर काय माहिती का, लसूण बी आपण ऑर्डर करतोय. काय होतं माहिती का, आता काय भाऊ बहीण मसलंय सगळं मागं त्यात कुठं कुरडं येईन तीन काय बाकीचं, त्याला एवढं एखाद्या सगळंच आपल्याला पेरणार नाही, झेपणार नाही, आपल्याला सगळं उरकणार नाही. आणि मग त्यासाठी आपलं बघा जसं जेवढं होईल तेवढं तर आपण प्रयत्न करणार आहे का नाही. तुम्हाला म्हणजे जास्तीत जास्त शेंगदाणा चटणी जास्त मागत आहेत, ऑर्डर होती. परत सांडगं, लाल मसाला ठेवला आहे आपण, काळा मसाला ठेवलेला आहे, लसूण बी आपण हे करतोय, असं काय नाही. येसूर बी आपण देतोय, बेडगी मिरची पावडर, परत लाल मिरची पावडर, सगळं आपण अवेलेबल ठेवलेलं आहे सध्याच्याला. फक्त आता हे सांडगं तिनं आपल्याला अजून करायच्यात, करू हळूहळू चालू आहे का नाही. एकदा चालू झाल्यावर मग नाही काय ये ही वर करणार ना आपल्याला बाकीचं, ह्याच्यात लई टाईम जातोय, ती सोपं नाही मसाल्याचं नेन तीन उरकायचं. तुम्ही तर बघताय समोर सगळं तुमच्या आपण दाखवतोय, मिरची आणल्यापासून निसून झाल्या, निसून तुमच्या समोरच निसतोय, वाळतोय तुमच्या समोरच, परत त्याला बासतोय बी तुमच्या समोर. मसाला बाकीचं जी गरम मसाला आहे, धन आहे, लसूण आहे, खोबरं आहे, ही जी आयटम आहे ही बी सगळं तुमच्या समोरच आपण सगळं त्याचा समोर दाखवूनच आपण मसा बा मिरची हे करतोय आपण, काय बासतोय तुमच्या समोरच आपण मिरची कांडपमध्ये आपण त्याला बारीक करतोय, मसाला बनवतोय आणि तुमच्या समोरच पॅकिंग आहे, तुमच्या समोरच ऑर्डर आहे. असं काय बा तुम्हाला काय असं नाही दाखवून असं कुठलंच नाही ना काय.
आणि त्याच्यामुळं आणि सगळं चुलीवर आहे. चुलीवरचं आपण बाजून सगळं हे करून मसाला आपण पोच करायचं बी काम करतोय आपण, असं काय नाही. पण बऱ्याच भावा बहिणीचा प्रश्न आहे की आम्हाला इथं पोच होईल का? पोच होतो ना, पण ती कसं कुरिअरच्या माध्यमातून. आणि तुम्हाला कसं आहे, पेमेंट ऑनलाईन करायचं आहे, कॅश ऑन डिलिव्हरी नाही आहे. आणि भरपूर लांबून लांबून फोन येतात.
आता उद्या परवा दिवशी दवाखान्यात जायचं परत.
हां, लय लांबून लांबून फोन येतात. तुम्ही किती बी लांब असू द्या, ऑल इंडियात कुठे बी असू द्या, तुम्हाला त्या ठिकाणी पोच होणार कुरिअर.
झालं गप्पा गप्पा खाल्लं.
खाल्लं का? झालं का? आता काय मी आहे ना जरा आरामच करतो आता, जरा थोडं झोप होतो जरा.
अरे अरे अरे
काय दोन दिवस जरा सुट्टी घेतलेली. पाणी वाजत आहे हो का, चालू आहे पाणी. झाडांना पाणी सोडले, सगळं पाणी मारलंय, वाळून गेलं ऊन लगेच. हे काय इकडं ओलं ओलं दिसतंय का तुम्हाला? तो आम्ही झोपलाय गार मस्तपैकी सावलीला, गाड्या बी धुतल्यात. फुलं तर कसं काय आता तिथं गाम्याला पाणी वाजतंय.
चला
चालायचं, झोपायचं झोपायचं, आराम करायचं म्हणलं बाबा. कसलं हिरवीगार बघा मधुमालतीचं येले वर गेलेला आपला तो फक्त उन्हाळ्यातच जसा उन्हाळा चालू होईल ना तसं त्याला पालवी फुटती. आलोच रे, झाडं लय मोठाली झाली आपली मस्त पैकी, पहिल्यापेक्षा जास्त शिव दिसायला लागला.
या.
कुठं आहे माग?
हा, माय माय ये ना.
मग आता या म्हणलं काय
चला म्हणलं पोरगीनं खाली तसाच रिमोट ठेवलाय तो खाली तसं तिथं खरकाट सांडल्यावर नाही का.
झाड ना ते पोरगी देणार राहत नाही काय ते. अभ्यास चाललाय आता, पेपर चालू आहे अपूर्वाचं, त्याच्यामुळं लवकरच इथून सहालाच जाती आणि दुपारी तर येते माघारी घरी.
चलो
उधर उधर काय को लगा, मेरे को डर लग रहा है इधर.
का बघितलं का आता काय हानते का काय काय बाय अवघड आहे नवऱ्याचं.
हाँ
आता जेवण केलं भाऊ बहिणीनं, बरं वाटलं उलस.
हे काटा लागला.
तर चला, मस्त जेवण केलं. तुमचं बी जेवण झालं का सांगा. बाय बाय करते सगळ्यांना आता.